जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये शिष्य लक्षण आपण उजळणी रूपात पाहतोय, अगदी विस्तृतपणे. समर्थ म्हणतात, लागता सद्गुरु वचन पंथे झाले ब्रह्मांड पालथे, तरी जयाच्या शुद्ध भावार्थे पालट न धरिजे. आदर्श शिष्य कसा असतो? ब्रह्मांड जरी उलथं पालथं झालं तरीही त्याच्या निष्ठेमध्ये फरक पडत नाही, त्याच्या भावामध्ये फरक पडत नाही. व्यवहारामध्ये आपल्याला अशी सवय आहे की जिथं आपलं काम आहे तिथे आपण आपलं काम काढून घेतो. जावयाबरोबर गोड वागतो सासरा, आपल्या व्याह्यांबरोबर गोड वागतो, पण कार्यालयात काम करणाऱ्याबरोबरही तितकाच गोड वागतो का? त्याच्याशी संबंध नाही ना. ज्याच्याशी संबंध आहे त्याच्याशी आपण गोड वागतो, कारण तिथे आपला स्वार्थ आहे. अशा पद्धतीनं संबंध जोडायची आपल्याला सवयच असते. शिष्य कोणत्या भूमिकेनं सद्गुरूंकडे येतो हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपला उद्धार व्हावा यासाठी शिष्य सद्गुरूंकडे येत असेल तर त्यांना आधी सद्गुरू वचनावरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. हा विषयही आपण पाहिला. हा विश्वास अपेक्षारहित बसणं गरजेचं आहे. जिथे स्वार्थ आहे तिथे अपेक्षा आहे, आणि जिथे अपेक्षा आहे तिथे कदाचित अपेक्षाभंगही आहे. म्हणजे कोणत्या तरी अटीवर स्थापित झालेलं नातं, अट निघून गेली की तेही निघून जातं. म्हणजे मी काही उद्देशानं सद्गुरूंकडे आलोय, तिथे पूर्ती होत नसेल तर मग मी आता विश्वास ठेवेनासा होतो, त्यांच्याकडे जाईनासा होतो. बरं, आपली बुद्धी आहेच फसवी आपल्याजवळ, वेगवेगळे तर्क आपल्याला देते. मग सद्गुरूंच्या वागण्यामध्ये काही गैर दिसायला लागतं. मग बुद्धीच आपल्याला सांगते की इथं काही थांबू नको, काही खरं नाही. मुळात आपण हे शोधून पाहत नाही की आपण शुद्ध चित्तानं सद्गुरूंकडे आलो नाही. समर्थ आपल्याला सांगतायत, शिष्य तर असा असला पाहिजे की ब्रह्मांड जरी पालथं झालं तरी त्याच्या शुद्ध भावार्थामध्ये बदल झाला नाही पाहिजे. इतका तो दृढ पाहिजे त्याच्या ठिकाणी. श्री महाराज माझे आहेत, मी श्री महाराजांचा आहे, आणि हा प्रवास दृश्यापलीकडे जाण्याचा आहे हे लक्षात घेऊन सद्गुरूंपाशी थांबलं पाहिजे. नाहीतर मग पुष्कळ वर्ष सद्गुरूंकडे येतोय, पण अहो नोकरीत काही बढती मिळालीच नाही, धंद्यात काही बरकत झालीच नाही असं लोक म्हणतात. घरची परिस्थिती आहे तशीच राहिली किंवा अहो बिघडली, गुरूंकडे जायला लागलो आणि सुधारायच्या ऐवजी सगळं बिघडूनच गेलं, आता काय तिकडे जाणार नाही असं लोक म्हणतात.
म्हणजे आपण आपला प्रपंच नीट राहावा म्हणून सद्गुरूंकडे जातोय की आपला उद्धार व्हावा म्हणून जातोय? आपल्या मुलाबाळांची लग्ने व्हावीत, त्यांना चांगल्या नोकऱ्या लागाव्यात, सगळ्यांच्या तब्येती चांगल्या राहाव्यात म्हणून सद्गुरूंकडे जातोय की आपल्याला विसरायला आपण सद्गुरूंकडे जातोय, याचा गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. ज्या उद्देशानं भाव धरलेला आहे त्या उद्देशामध्ये बदल होत असेल तर भावामध्ये बदल निश्चित होणार. त्यामुळं उद्देशच मुळात शुद्ध असला पाहिजे. म्हणूनच कोण सद्गुरू आहेत किंवा इथे मी शरण जाणार की नाही हे ठरवण्याच्या आधी पुष्कळ श्रवण करावं. श्रवणामधून आपल्या कल्पना स्पष्ट होत जातात, आपल्या संकल्पनांना धार येत जाते. काही चुकीच्या कल्पना असतील तर त्या पुसल्या जातात, काही प्रश्न अनुत्तरित असतील तर ती उत्तरे मिळतात. श्रवणाचा अभ्यास पुष्कळ झाल्यानंतर मग अनुग्रहाचा विचार करावा. मनात आलं म्हणून पटकन अनुग्रह घेतला, शेजारणीनं म्हटलं म्हणून अनुग्रह घेतला, असं असू नये. तुकाराम महाराजांचा या अर्थाचा विस्तृत अभंग आहे की माझ्या मनात नव्हतं पण शेजारणीनं भर घातली म्हणून मी गुरु केला, असा परमार्थात प्रवेश असू नये. समर्थ म्हणतायत आधी भाव शुद्ध पाहिजे आणि तो बदलला नाही पाहिजे. शुद्ध भाव म्हणजे नेमकं काय? प्रेम जे आहे सद्गुरूंप्रती, विश्वास जो आहे, श्रद्धा जी आहे ती कुठेही डळमळीत असता कामा नये, त्याला कुठेही छिद्रे असता कामा नयेत. भांड्याला छिद्र असेल तर त्यातून पाणी वाहत जाणार. तसं आपल्या विचारांचं, आपल्या अपेक्षांचं, आपल्या मागण्यांचं छिद्र आपल्या भावाच्या भांड्याला असता कामा नये. दिवसेंदिवस त्यामध्ये भाव साठत गेला पाहिजे. महाराज मी तुमचा आहे, महाराज मी तुमचा आहे, यातील तळमळ वाढत गेली पाहिजे. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, मी तुझा आहे भगवंता असं म्हणण्यामध्ये आपला मीपणा टाकणं आहे. तसा अभ्यास आपण करावा. पदोपदी आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या इच्छा येत असतात, वेगवेगळ्या कर्मांमध्ये आपण गुंतत असतो. सर्व ठिकाणी आपल्या श्री महाराजांची चाळण आपण बसवावी. मी श्री महाराजांचा आहे असं केलेलं श्री महाराजांना आवडेल का? असा विचार श्री महाराजांना पटेल का? अशी कृती श्री महाराजांना पटेल का? श्री महाराजांनी असं केलं असतं का? अशा पद्धतीच्या चाळण्या लावून आपले व्यवहार, आपली कर्मे करावीत. खूप जुनी एक गोष्ट आहे, पुरातन काळापासून सांगितली जाते. गुरूंनी आपल्या दोन शिष्यांना जवळ बोलावलं. आता निरोपाची वेळ झाली होती, शेवटची परीक्षा घ्यायची होती. दोन्ही शिष्यांच्या हातात एक एक कबूतर दिलं आणि ते म्हणाले की लांब जा आणि जिथे तुम्हाला कुणीही पाहत नाही तिथे जाऊन या कबुतराची मान पिरगाळून याला मारून टाका.
दोघेही शिष्य वेगवेगळ्या दिशांना गेले. एक शिष्य गेला, कुणी पाहत नाही बघून लगेच कबुतराची मान पिरगाळली आणि परत आला. दुसरा शिष्य गेला, इकडे तिकडे पाहू लागला, कुणी पाहत नाहीये कळलं. मग त्यानं कबुतराकडे पाहिलं तर ते कबूतर त्याच्याकडे पाहत होतं. मनात एक विचार आला की हे पाहतंय माझ्याकडे. नंतर असा विचार आला की कुणीतरी मलाही पाहत असलं पाहिजे आणि मला हे समजतंय म्हणजे मी स्वतःला पाहत आहेच की, म्हणजे पाहणारा तिथे कायमस्वरूपी आहेच. तो काही त्या कबुतराला मारू शकला नाही. तसंच ते कबूतर घेऊन तो गुरूंकडे परत आला. गुरु अत्यंत प्रसन्न झाले आणि म्हणाले, जा, तुझं काम झालं आहे. भगवंत सर्वव्यापी आहे, पण ते शाब्दिक कळून उपयोग काय? आपल्या वृत्तीमध्ये ते मुरावं लागतं, झिरपावं लागतं. श्री महाराज म्हणत नाहीत का, परमार्थ हाडी माशी खेळावा लागतो आणि त्यासाठी वर्षानुवर्ष सद्गुरुपदिष्ट साधना करावी लागते. तशी साधना आणि मग आचरणाला असलेली अशा पद्धतीची सद्गुरूंची चाळणी, या दोन्ही गोष्टी असतील तर आपला भाव शुद्ध होत जातो. शिष्याकडून ही अपेक्षा आहे असं समर्थांचं सांगणं आहे. शरण सद्गुरूस गेले सत्शिष्य ऐसे निवडले, क्रिया पालटे झाले पावन ईश्वरी. जे सत्शिष्य असतात ते अक्षरशः निवडल्याप्रमाणे असतात. समर्थ म्हणतायत त्यांचा क्रिया पालट होतो. एकतर परमार्थामध्ये अनन्यता अत्यंत आवश्यक आहे. सद्गुरू असणं वेगळं आणि सद्गुरूंना शरण असणं वेगळं, दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांजवळ अनेक सैनिक होते, पण सगळे काही बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे नव्हते. शरण होते ते तानाजी होते, बाजीप्रभू होते. सैन्य पुष्कळ होतं, सगळे छत्रपती शिवाजी महाराजांवरती विश्वास ठेवूनच होते, त्यांच्यासाठी प्राण द्यायला सज्ज होते. पण त्यातही शरणागत असणारे वेगळेच असतात. ते हाताच्या बोटांवर मोजण्याएवढे असतात, निवडक असतात. समर्थ म्हणतायत परमार्थ करताय तर त्या निवडक शिष्यांपैकी व्हा, अनन्य होऊन सद्गुरूंना शरण जा. तुमचं म्हणून वेगळं काही तिथे ठेवू नका. तुकामाईंनी श्री महाराजांच्या अनेक प्रकारे परीक्षा पाहिल्या. आपण सगळं ते चरित्रात पाहतो. त्या परीक्षांचा जरा विचार करावा. श्री महाराजांनाच ते शक्य आहे, आपल्याला शक्य नाही, अशा पद्धतीनं त्या परीक्षांकडे पाहू नये. तुकामाईंना आणि श्री महाराजांना त्यातून काय दाखवायचं आहे हे आपण जरा शिकावं.
आपले विचार, आपले तर्क, आपला अभिमान थोड्या काळासाठी तरी आपल्याला बाजूला ठेवता येतोय का याचा रोज अभ्यास करून पाहावा. संतचरित्रे ही वाचून सोडून देण्याची गोष्ट नसून जीवनात उतरवण्यासाठी ती असतात आणि म्हणून लिहिली जातात. संतांचा अवतारच मुळात सर्व दृष्टीनं शिष्यांच्या उद्धारासाठी असतो. सद्गुरू सांगतात नाम घे, एवढ्यासाठीच त्यांचा अवतार नाही. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कशा पद्धतीनं साधना केली हे सुद्धा शिष्याला आदर्शभूत असतं. ते सगळं आपण पाहावं. आपल्या अभिमानाला बाजूला टाकतोय का आपण हे तपासून पाहावं. आपल्या जवळची एखादी गोष्ट तरी आपण दुसऱ्याला देऊ शकतो का हेही जरा तपासावं, का आपला मोह आपल्या आड येतो. परमपूज्य बेलसरे महाराजांनी एक प्रयोग करून पाहिला होता. त्यांच्या जवळचे सगळे पैसे त्यांनी देऊन टाकले. खिशामध्ये एकही रुपया न ठेवता एका अज्ञात स्थळी ते एसटीतून उतरले. एसटीच्या तिकिटापुरते ठेवले असतील. एसटीतून उतरल्यानंतर आपल्या खिशात एकही रुपया नसेल याची त्यांनी सोय केली. कारण ते स्वतःला तपासत होते की श्री महाराज म्हणतात ना तुम्हाला पैशाचा आधार आहे, तर आपल्याला तो आधार वाटतोय का हे त्यांना पाहायचं होतं. ते त्या प्रसंगात कबुली देतात की एकही पैसा जवळ नाही हे कळल्यानंतर थोड्या वेळानं अंगाला घाम फुटला. ही परीक्षा जशी त्यांनी पाहिली तसा आपण काही करायला जातो का? आपल्या जीवनावरती परमार्थाच्या साधनेचे काही प्रयोग करतो का हे तपासून पाहावं. बहुतांश वेळेला आपण असं काहीही करायला जात नाही. आपण आपल्या सुखवस्तू जीवनामध्ये राहतो आणि श्री महाराज म्हणतात त्याप्रमाणे चवीला लोणच्याचं बोट घ्यावं त्याप्रमाणे परमार्थ करतो. आपल्या वृत्तींचा, आपल्या विचारांचा, आपल्या वासनांचा अभ्यास आपण करत नाही. त्या संदर्भातील प्रयोग आपण करत नाही. आपल्याला काय खायला आवडतं? मिसळ आवडते, भेळ आवडते. आपण असा प्रयोग करून पाहावा की काही महिने भेळ खायचीच नाही, मिसळ खायचीच नाही, आवडीचा कोणताही पदार्थ खायचा नाही, असा प्रयोग करून पाहावा. आपलं जीवनामध्ये त्यानं काहीही अडत नाही, पण आपल्याला एक सवय लागते की आपल्या वासना बाजूला ठेवूनही आपल्याला जीवन जगता येतं. पुष्कळ गोष्टींमध्ये आपण आवडीनं गुंतलेले असतो, त्या गोष्टी गरजेच्या असतही नाहीत. केवळ वासना आणि हाव यामुळे आपली अडकवणूक झालेली असते. हा एक मार्ग झाला, पण अशा अनेक प्रकारे आपल्याला आपल्या स्वतःची परीक्षा करता येते, स्वतःचा अभ्यास वाढवता येतो.
असं पहा, शांतपणे नामस्मरण होणं गरजेचं आहे. टी व्हीवर क्रिकेटची मॅच पाहत आहे, नामस्मरण सुरू आहे. मोबाईलमध्ये काहीतरी पाहत आहे, नामस्मरण सुरू आहे. काही जण तर गप्पा मारत मारतही नामस्मरण करत असतात, म्हणजे गप्पा सुरू असतात आणि हातात माळ फिरत असते. असं नाम निश्चितच संतांना अपेक्षित नाही. एकाग्रतेनं चित्त मन स्थिर करून नामाचा भाव एकवटून नाम घेणं अपेक्षित आहे. आता असं नाम आपण घेतो का जरा तपासून पाहावं. समजा आपण आज अर्धा तास अशा पद्धतीनं नाम घेतलं तर उद्या असा विचार करावा, हा अर्धा तास आणखी वाढवता येईल का, पाचच मिनिटांनी, पण वाढवून पाहावा. काही दिवस मग पस्तीस मिनिटे, पण अगदी न चुकता रोज एकाग्र चित्तानं नामाची बैठक करावी. मग दोन तीन आठवडे झाल्यानंतर पस्तीस मिनिटांची चाळीस आणि मग नंतर साठ मिनिटे करावी. शांतपणे नाम होण्याचा अभ्यास माझा मी करत आहे का आणि तो वाढवत आहे का याकडे कटाक्षानं पाहावं. असे अनेक प्रकारचे अभ्यास आपल्या जीवनामध्ये आपल्याला उतरवता येतात आणि निवडक शिष्य बनता येतं. समर्थांची अपेक्षा अर्थातच सद्गुरूंना शरण असावं अशी आहे, पण ही शरणागती आपल्या दोषांबरोबर होणार कशी? असे वेगवेगळे प्रयोग करून आपल्या साधनेची तीव्रता जर आपण वाढवत गेलो तर आपल्यातील दोष हळूहळू निघून जातील आणि मग आपण खऱ्या अर्थानं शरण जाऊ. शरण हे पूर्णपणे व्हावं लागतं. कंप्लीट सरेंडर असं म्हटलं जातं, तसं होणं गरजेचं आहे. काही अंशी शरण आहे किंवा नव्वद टक्के शरण आहे, पण दहा टक्के जरा काळजी वाटते मुलाबाळांची, याला शरणागती म्हणत नाहीत. संपूर्ण शरणागती होण्यासाठी आतून शुद्धता व्हावी लागते आणि आतील शुद्धतेसाठी उपासनेचं, साधनेचं तेज असावं लागतं, बळ असावं लागतं. ते बळ आता कोण देणार? ते बळ यायचा मार्ग तर सद्गुरूंनी दाखवला, त्यासाठीची शक्तीही सद्गुरूंनी दिली. आता काम राहिलं ती साधना करणं. म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या साधनेमध्ये वाढ करावी. साधनेमध्ये वाढ म्हणजे त्याच्या तीव्रतेमध्ये वाढ. नामसंख्येत केलेली वाढ म्हणजेच साधनेतील वाढ कदापि नाही. नाम जे उथळपणे घडत होतं ते आता सखोलतेनं, तीव्रतेनं, भावासहित उत्कटतेनं, तळमळीनं घडायला लागलं की साधनेमध्ये वाढ झाली. अशी वाढ जो करेल तो शंभर टक्के शरणागत होऊ शकतो आणि मग त्याच्यामध्ये क्रियापालट घडते.
आपली क्रिया ही विषयाच्या दिशेनं आहे. विषयाच्या दिशेची क्रिया पलटून उलटी होऊन आत्मस्वरूपाकडे जाणं म्हणजे क्रियापालट होणं. आपण या विषयाकडे थोडं विस्तृतपणे पाहूया. क्रियापालट होणं म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास आपल्यातील अंतर्मुखता वाढणं. क्षणोक्षणी आपण बहिर्मुख आहे. नामस्मरण करत नाही असं नाही, पण नामस्मरणामध्ये लक्ष असताना जरा काही इकडचं तिकडचं वाजलं, काही आवाज झाला तर तिकडे आपलं चित्त पळतं. बहिर्मुखता आपला स्वभाव बनला आहे आणि त्यामुळे नाम आपल्याला बळजबरीनं घ्यावं लागतं. याच्या उलट नामस्मरण जेव्हा स्वभाव बनतो तेव्हा क्रियापालट झाली असं समजावं. चित्ताची सहज धाव नामस्मरणाकडे जाणं, आत्मचिंतनाकडे जाणं ही झाली क्रियापालटाची लक्षणं. पण असं आपलं असत नाही. समर्थ म्हणतायत, जो सद्गुरुचरणी शरण जाऊन सत्शिष्य होतो त्याची क्रिया पालटते, सगळ्यांची पालटणार नाही. म्हणूनच शरण जाऊन सत्शिष्य होण्याचा अभ्यास जो आपण मगाशी पाहिला तो जीवनात अत्यंत आवश्यक आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे आपली क्रिया आपल्या इडा पिंगळा नाड्यांमधून वाहते. विकार जितका तीव्र तितकी श्वासांची आणि प्राणाची गती तीव्र असते. झोपेत श्वास भराभर वाहतात, संताप आल्यानंतर श्वास भराभर वाहतात, पण मन भगवन नामामध्ये किंवा आत्मचिंतनामध्ये शांत असेल तर तेव्हा श्वास असे वाहत नाहीत. हा जो परस्पर संबंध आहे तो लक्षात घेऊन क्रियापालट विषय पाहायला पाहिजे. म्हणजे आपली सहज क्रिया आत्ताची काय आहे? श्वास बाहेर वाहत राहणं ही आहे. इडापिंगळांमधून प्राण वाहणं ही आपली आत्ताची सहज क्रिया आहे, कारण आपण विषयांमध्ये लोळतोय. याच्या उलट जेव्हा होतं तेव्हा इडा पिंगलांच्या गती सूक्ष्म होतात. नाकातल्या नाकात श्वास सूक्ष्मपणे वाहायला लागतात. शरीरधारणेसाठी आवश्यकच श्वास घेतला जातो आणि तोही सूक्ष्मपणे. अशावेळी मन निस्तरंग असतं, विचाररहित असतं, चित्त एकदम शांत असतं. आणि मग सुषुम्ना नाडी उघडते आणि जे प्राण इडा आणि पिंगळेमधून वाहून आपल्याला विषयात ढकलत होते ते प्राण सुषुम्नेमध्ये शिरतात. अशा पद्धतीनं सुषुम्नेमध्ये प्राण शिरले की ते प्राण सुषुम्नेतून चिदाकाशात प्रवेश करतात. अशा पद्धतीनं जेव्हा सूक्ष्मपणे सुषुम्नेतून प्राण वाहून चिदाकाशात जातात तेव्हा त्या प्राणांना पवन अशी संज्ञा आहे.
हे पवनात रूपांतर कशाचं झालं? आपले जे प्राण इडा आणि पिंगळेतून वाहत होते त्याचंच रूपांतर पवनामध्ये झालं. आता तिथे विकार असत नाहीत. विकार ज्या क्षणी येतात त्या क्षणी पवनाची अवस्था ढळून त्या अवस्थेचं स्खलन होऊन पुन्हा इडा आणि पिंगळा वाहू लागतात. म्हणजे पवनाची अवस्था असणं हे क्रियापालटपणाचं लक्षण आहे. हा पवन आपल्या चिदाकाशामध्ये आपल्या मनाबरोबर जातो. मन पवनाची गाठी असं ज्ञानेश्वर महाराज त्याला म्हणतात. आणि ही गाठ जेव्हा चिदाकाशामध्ये जाते, म्हणजे दोघं मिळून जेव्हा चिदाकाशात जातात तेव्हा तिथे आपल्या मनाचा लय होतो. मन त्या ठिकाणी अमन होतं, शांत होतं. शून्यावस्थेमध्ये दीर्घकाळ साधक राहायला लागतो. ही त्याची क्रिया पालट झाली आहे. आता त्याच्या मनामध्ये कोणताही विकार असत नाही, कोणतीही वासना तिथे उड्या घेत नाही, उर्मी असत नाही. शांतपणे साधक स्तब्ध राहतो, आनंदाचा, शांतीचा उपभोग घेतो. ही शांती, हा आनंद कोणत्याही इंद्रियांच्या शिवाय त्याला मिळालेला असतो आणि म्हणून तो अलौकिक आनंद आहे. या आनंदाची तुलना इतर कोणत्याही वैषयिक सुखांशी करता येत नाही. तिथे कोणतंही इंद्रिय नाही, अगदी मनही नाही, आणि तरीही आनंद आहे. म्हणजे निश्चितच तो आत्म्यातून पाझरणारा आनंद आहे. हे आत्मसुख. साधकाला असं आत्मसुख जेव्हा मिळायला लागतं तेव्हा त्याची क्रिया पालटली असं निश्चित समजावं. समर्थ आपल्याला सांगतायत, जो सद्गुरुचरणी शरण आहे आणि खऱ्या अर्थानं सच्छिष्य आहे त्याची अशा पद्धतीनं क्रिया पालटते. आता या अवस्थेमध्ये राहणं हाही अभ्यासाचाच भाग आहे. एखादा साधक काही क्षण या अवस्थेमध्ये राहील, पण पुन्हा खालती येईल, वृत्तीवरती येईल. एखादा साधक पुष्कळ काळ या अवस्थेमध्ये राहील, तर एखादा साधक आणखी दीर्घकाळ राहील. जितका जितका या अवस्थेमध्ये दीर्घकाळ राहण्याचा अभ्यास होतो तितका तितका साधकाच्या जीवनामध्ये अंतर्बाह्य बदल होतो. इथे एक विलक्षण प्रकार असा घडतो की मन चिदाकाशात लय होत असल्यामुळं पुन्हा वृत्तीवर आलेला साधक ध्यानापूर्वी किंवा नामस्मरणापूर्वी जसा असतो त्यापेक्षा शुद्ध झालेला असतो. त्याचं मन अधिक शुद्ध होऊन वृत्तीवरती आलेलं असतं. पुन्हा त्यांनी दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी असाच अभ्यास केला आणि पुन्हा तो शांत झाला तर मन आणखी शुद्ध होऊन पुन्हा व्यवहारात येतं. असं रोज वर्षानुवर्षे घडत गेल्यानंतर त्याच अवस्थेमध्ये साधक स्थिर राहायला लागतो आणि मग अंती त्याला आत्मसाक्षात्कार होतो. मन जे अमन झालं होतं ते कालांतरानं उन्मन होतं आणि उन्मन होता क्षणीच तिथे आत्मज्ञान प्रगट होतं.
असं होणं म्हणजे खऱ्या अर्थानं पवित्र होणं, पावन होणं. म्हणून समर्थ म्हणतात, शरण सद्गुरुस गेले सच्छिष्य ऐसे निवडले, क्रिया पालटे झाले पावन ईश्वरी. इथे जी साधकाची स्थिती आहे ती शुद्ध भावाची स्थिती आहे. म्हणजे शुद्ध भाव हा खऱ्या खऱ्या विश्वासापासून सुरू होऊन जो शुद्ध भावाचा खरा अर्थ आहे की शुद्ध अस्तित्व भाव, तिथपर्यंत साधकाची वाटचाल होते. मागच्याच ओळीमध्ये समर्थ म्हणाले होते पहा, तरी जयाच्या शुद्ध भावार्थे पालट न धरिजे, असा सत्शिष्य असतो. हा जो खऱ्या शुद्ध भावामध्ये शिरलेला सत्शिष्य आहे तिथून तो पुन्हा खाली ढळत नाही, खाली येत नाही. पण ही अवस्था हळूहळू क्रमाक्रमानं येते. जसं मगाशी आपण पाहिलं की असं सखोल ध्यानाच्या किंवा नामाच्या अवस्थेमध्ये जाऊन परत आलेला साधक पूर्वीसारखा राहिलेला नसतो, मन आणखी शुद्ध झालेलं असतं. असं दिवसेंदिवस साधना करून दर साधनेच्या बैठकीला भाव अधिकाधिक शुद्ध होत जातो आणि शेवटी त्याची परिणती शुद्ध अस्तित्व भावामध्ये होते. असा हा सत्शिष्याचा पूर्ण प्रवास इथे समर्थांनी सांगितला आहे. पुढे समर्थ सांगतात की असेच लोक मुक्तीचे वाटेकरी असतात. ऐसा सद्भाव अंतरी तेची मुक्तीचे वाटेकरी. मात्र ते असंही म्हणतात, येर माईक वेशधारी असत शिष्य. कोण शिष्य असत नाही, असत शिष्य कोण असतं, हेही समर्थ अगदी निक्षून सांगतायत. आपण तो सर्व भाग यथावकाश उजळणीमध्ये पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.